Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो गाईज, मी नाश्ता करतो आणि लवकरात लवकर ऑफिससाठी निघतो. माझ्या फोनमध्ये एकतर चार्जिंग नाही आहे, सो थोडीशी चार्जिंग करून घेतो मी. 10 मिनटात जेवढी होणार तेवढ्या वेळामध्ये मी नाश्ता करतो आणि तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे ते ऑफिसकडे सांगतो. काल बरं झालं तर तुला चावी दिली मी, नाहीतर रात्रभर तो पायरी कशी राहिली असती ना.
नाही, मग तिकडे आली असते घ्यायला.
मग ते त्या टाईमी राहायला पाहिजे असती माझ्यापाशी चावी, माझी बॅग कुठे राहिली असती मग.
काल तर बॅग थोडी घेऊन गेलो होता.
घरी आलो होतो ना मी. चला गाईज, ऑफिसला जाऊ. बाय.
बाय.
हे गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी. हा गाईज, हात दुखत आहे, हात नाही बोट दुखत आहे ॲक्च्युली. चला जातो गाईज मी अंदर, मला टी ब्रेकला भेटतो. आणि आज तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, थंबनेलवरून तर तुम्ही ओळखलं असेल की काय असेल म्हणून. सो जातो मी, टी ब्रेकला भेटतो तुम्हाला. गाईज, मला टी ब्रेक झाला आहे, सो मी टी ब्रेकला चाललो आहे नाश्ता करायला. आणि तुम्हाला हे सांगायचं होतं, आज आहे गाईज 5 ऑगस्ट. 5 ऑगस्ट म्हणजे ह्या कंपनीमध्ये अल्ट्रास टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड मंत्री बिल्डिंग आहे, तुम्ही बघतच असेल व्ह्यू, मंत्री लिहून आहे बिल्डिंगमध्ये. सो गाईज, मला इथं 1 वर्ष पूर्ण झालं. मला स्वतःला माहिती नाही गाईज की मी विचार पण नाही केला होता की मी 1 वर्ष राहणार आहे कंपनीमध्ये. मी असंच डिसाईड केलं होतं की 3-4 महिने असंच एक्सपिरियन्स म्हणून करू आणि दुसरीकडे स्विच करून बघू. काही इथं 1 वर्ष झालं आहे कंपनीमध्ये, मला स्वतःला नाही माहीत. तो आज असंच आम्ही काही अजून मी काल असंच बोलत होतो आणि काही 1 वर्ष झालं आहे मला इथं काम करून आणि मला पण नाही माहीत. चला गाईज, मी जातो आता, नाश्ता करतो. काय कांदा टाकला? कांदा आवडते? वा,
अरे भरलेला.
भारी वाटते एक तर कांदा टाकून आहे ना, वरून लिंबू टाकला तर अरे रे रे रे. अण्णा हाफ प्लेट आहे ना, प्लेट बडी दी. अच्छा चलेगा चलेगा. डोंगू अण्णा हाय, हो गया नाश्ता? डोंगू अण्णा कॉलवर बोलत आहे. ए अंदर मिल अण्णा. काहीच 1 वर्ष झाला आहे कंपनीमध्ये, चांगलं वाटतं, एक अनुभव चांगला आहे की 1 वर्ष झाला आहे. एका वर्षामध्ये म्हणजे चांगला 1 वर्ष चांगलाच अनुभव आला आहे की काम केलं आहे म्हणून. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी शो नाही केली आहे की मी कुठलं काम करतो म्हणून, ते पण सांगतो तुम्हाला. कुठे चालला?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thank you bro, thank you.
हां, लाईक करा, सबस्क्राईब करा, करा की मग मित्रांनो. गाईस, काल एवढी जास्त एनर्जीनं वाजवलं ना गाईस खरं. आणि गाईस, माझा अनुभव ना लय भारी आहे कालचा, की मी पथक वाजवला, सो मला खूप भारी वाटलं. आणि गाईस, 1 वर्ष झालं आहे ह्या कंपनीमध्ये मी काम करत आहे. दिवस एवढे पटपट गेले की मला 1 वर्ष झालं आहे या कंपनीमध्ये काम करून. हां, मी कुठलं काम करतो ते पण नाही शो केलं आहे तुम्हाला. मी सांगणार, त्याचा पण एक ब्लॉग काढणार मी, ते पण तुम्हाला शो करून टाकणार की मी कुठलं काम करतो म्हणून. कोणाकोणाला माहिती पण असेल की मी कुठलं काम करतो म्हणून, पण तरी खूप काही लोकांना माहिती नाही की मी कुठलं काम करतो म्हणून. सो ते पण मी शो करून टाकेन. आणि 1 वर्ष झालं आहे गाईस, 5 ऑगस्ट, मागच्या वर्षी 5 ऑगस्टला मी चालू केलं होतं आणि 2025चं 5 ऑगस्ट आहे. सो 1 वर्ष कंप्लीट झालं आहे. सो गाईज, मी जातो आता अंदर, तुम्हाला मी लंच ब्रेकला भेटतो. चला जातो. लॉकरला पण 1 वर्ष झालं आहे, <laughs> या लॉकला पण 1 वर्ष झालं आहे गाईस. 296 locker number. हां गाईज, जेवण झालं आहे माझं. आणि जेवण करता करता मी हिमांशूला कॉल लावला होता. हिमांशूला सांगितलं की मी पथक वाजवलं म्हणून. म्हटलं चांगली गोष्ट आहे. तो वाजवायचा ना वर्धेमध्ये काही, तर मी त्याच्याकडे बघायचो. आणि आज काल मी वाजवलं, त्याला सांगितलं की मी वाजवलं म्हणून पथक, तर चांगली गोष्ट आहे बोललं. मग पप्पासोबत पण बोलणं झालं की सो मी जातो आता, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो 7 वाजता. पथकच्या प्रॅक्टिसला पण जायचं. गाईज, ऑफिस झालं आहे माझं. सो मी जातो माझ्या पथकच्या प्रॅक्टिसला, भेटतो तुम्हाला पथकच्या प्रॅक्टिसला. 7 वाजले आहे. स्कूटीचा पेट्रोल संपायला आला आहे, बट माझ्यापाशी पैसे नाही आहे. आणि माझी जी सॅलरी होती ते सॅलरी तर पूर्ण संपली आहे. आता काय करायचं म्हणलं मी विचार करतो आता. सो मग आहे माझ्यापाशी पैसे, तर मी ATMला आलो आहे सध्या. ATMमधून पैसे काढतो जेवढ्याची गरज आहे तेवढी, आणि पेट्रोल भरून घेतो. सॅलरी संपली. चला गाईस, मी पैसे काढून घेतो. गाईस, मी घरी आलो आहे. पथकच्या प्रॅक्टिसला गेलो होतो, बट तिथं काय झालं आहे माहिती आहे का, लाईट गेली होती. सो लाईट गेली होती तर व्हिडिओ काढायला मला भेटलंच नाही, सो तुम्हाला दाखवलं नाही, त्यासाठी सॉरी. आणि गाईस, आज मला 1 इयर कंप्लीट झालं आहे.
कंपनीला जॉईन करून. रोहिणी, तुला माहिती आहे, 1 वर्षापूर्वी मी लागलो होतो त्या कंपनीला, 5 ऑगस्ट. ताईला मी फोन केला होता तेव्हा की ताई म्हटलं माझी जॉईनिंग झाली आहे, सिलेक्शन झालं आहे म्हणून माझं, तिला सांगितलं होतं मी. आणि मग आम्ही सेकंड दिवशी म्हणजे उद्या आम्ही दगडूशेठला गेलो होतो. हां रोहिणी, बरोबर ना? दगडूशेठला गेलो होतो आम्ही thank you म्हणायला. काही असू द्या, त्या टाईमी म्हणजे देवानं त्या कंपनीत हे दिलं, म्हटलं जॉईन करून दिलं होतं मला, बरोबर की नाही? सो आता गणपती बाप्पाचं खूप खूप धन्यवाद बाप्पा, खूप खूप धन्यवाद. त्या टाईम मला तू जॉब दिलीस, thank you Ganpati Bappa. So guys, आम्ही जेवण करतो आणि ताईनं बघा डाळ बनवली आणि भात, डाळ भात. गाईस, आजचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही. आज मेन ब्लॉगचं रिझन हे होतं, मला गाईस जॉबला लागून झालं 1 वर्ष. 2024ला आलो होतो मी पुणेमध्ये, तेव्हा जॉब नव्हती माझ्याकडं. आणि 5 ऑगस्ट मला आठवण आहे आता पण, त्या टाईम मी असंच इंटरव्ह्यूला गेलो होतो, मग माझे सिलेक्शन झालं. रोहिणी ताईला कॉल केला होता, मी सिलेक्ट झालो होतो तेव्हा. आणि आज 2025 5 ऑगस्ट. सो गाईज, आज मला 1 वर्ष कंप्लीट झालं आहे त्या कंपनीमध्ये राहून. काय बाबा, कळत पण नाही की 1 वर्ष कंप्लीट झालं आहे त्या कंपनीमध्ये मी. चला जाऊ द्या बाबा, वेळ किती स्पीड जाते माहीत पण नाही पडते गाईज. चला मित्रांनो, आज मेन महत्त्वाचं जॉबला 1 वर्ष झालं आहे, त्याच्यासाठीच ब्लॉग होता मित्रांनो. सो मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या मित्रांनो. चला गुड नाईट गाईज, मी आराम करतो, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye, good night.